आत्तापर्यंत त्याला जसे आलं तसंच उत्तर दिलं असतं आहे तर त्यांचा दोष नाही देव दादा त्यांचा दोष नाही पाप करविता त्याचं पाप कुठं दम खायला तयार नाही म्हणजे धनंजय मुंड्याचं सरळ पाप उफाळून आहे ते बाहेर कुठं सांगावं हे <coughs> कळा ना स्वतःच्या समाजाला कलंक लावला त्या टोळीमुळं फक्त टोळी टोळी चालित होते मुंडाच्या टोळ्यात त्याची टोळी जात किती काही समान नाही त्याच्यात जात जातीचा काही समान नाही <suk> त्याची टोळी ते माकडं ओळी ती इकडे तिकडे जातीवर जातीचा काय संबंध नाही त्याच्यात पापा तुम्ही करायचं पुढं सांगा हे कळत नाही दिलं बाबाजीला सांगू बाबाला कसं समा बाबा दिलं बसमे सकाळी हे करू त्यामुळं माझं वैयक्तिकमध्ये त्यांना दोष देण्यापेक्षा ना करून घेणारा निर्णय की कलंक लावा हे सुद्धा कळत नाही हा मात्र एक गोष्ट खरी मी ती कालपण सांगितली की दुर्दैव आहे महाराष्ट्राचं ते जण मंत्री आहेत दौमेगडाचे म्हणंत भगवान म्हणजे भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री महाराजजी जे बाबाजी म्हणते की आरोपीची मानसिकता कशामुळं झाली हे फक्त दुर्दैवी वाक्य आहे त्यातलं कारण म्हणजे तुम्ही आरोपी कोण ओढताय आणि संतोष भायाचं कुटुंब वाऱ्यावरती हो त्यांच्याकडून बोलत नाही हे दुर्दैव आहे आणि बाबाजींचं जे जी म्हणण्याचा उद्देश होता तो मात्र चांगला नव्हता हे मात्र सत्य कारण त्यावेळेची बॉडी लँग्वेज त्यांचे बोलण्याची आणि नंतरची ते थोडंसं लक्षात आलं पण एक विश्वास होता कारण शेवटी त्यांनी ज्या आशयावरती पाठिंबा दिला होता असा अंदाज आहे की समुदाय त्या समुदायाचा विषय नाही तर सगळ्या परिसरातल्या जाती धर्माचे लोक धुम्यगडाला नारायण धुम्यगडाला भगवानगडाला मानणार आहेत त्यामुळं ते शक्य नव्हतं ते बोललेले ठीक आहे त्यांनी ते पाठराखण करायचा प्रयत्न केला असेल पण मी हेही सांगितलं होतं की ते मात्र त्याच्यात दुरुस्ती करतील लक्षताप म्हणून का होईन किंवा जे काय शब्द असतील त्याला अध्यात्मात त्यांनी ते केलं म्हणजे काय बोलण्यात थोडंसं होऊन गेलं ना ते दुरुस्ती करायला तयार नाही ठाम आहे आपल्या वक्तव्याला नाही तिचं करू नये आता ते त्यांचा प्रश्न आहे मग मी पुढं काय बोलू शकत नाही हां ते त्यांचा प्रश्न आहे कारण तुम्हाला जर नुसती सलाईन लावली आणि वर्षी काहीतरी रक्त आलं म्हणून तुम्ही एवढं भावनाविवस झाला की लगेच मी आरोपीचा विचार करा गुन्हेगार नाही अमुक या गोष्टी बोलले गेले ते चांगल्या तुम्हाला नुसते एक पट्टीन रक्त दिसलं असेल तर संतोष भयाच्या अंगात चा साकळलेलं रक्त ते लिटोरो लिटोरो होतं ते का दिसलं नाही असं नाही असं नाही पण शेवटी संतोष भैया नाही आहे जगात त्यांच्या <coughs> माराचा रक्ताचा विचार सुद्धा तेवढंच करणं गरजेचं होतं कारण ते सुद्धा गाव दोम्यगडाचं भगवानगडाचं भक्तगाण आणि आशांबद्दल आपली आशी भाषा ते ते योग्य वाटला नव्हतं म्हणजे काय मी महाराजांना टार्गेट करत नाही मला करायचं असतं मी कालच केलं पण चुकीचं झालं ते झालंच शंभर टक्के चुकीचं झालं ते झालं पण बरं झालं मी खरं आणखीनच त्यांना दोष देत नाही की तो धनंजय मुंडे या गोष्टी गोष्टीकडून आणचं पाप झाकवायसाठी फांवरून घेतो पण गडसुद्धा कलंकाच्या बाजूने घेऊन जातात म्हणजे किती सुचलं नामकं केलं दम केलं सोसलं काय काय ते काय म्हणजे ते बोललंच ही होतं पुढं मी सातच्याला गेलो मग लोक मला म्हणायला लागले म्हणून मी म्हणलो लोकांची भावना मांडली हे म्हणजे हे न न पाठणार होतं हे न पाठणार होतं कुठं तरी एखाद्या लेकराचा खून झाला मग तर संतोष भायाच्या अंगात रक्त सासलं होतं सगळं साकाळ होतं किती रक्त सांगाळ होतं त्याचा तोड नव्हता तुम्हाला ती एक पट्टी दिसली थोडं रक्त दिसलं सलाईन लावलेलं तर इतकं वाईट वाटलं तर त्या संतोष भायाचा माझ्या काळजीव म्हणला असेल हे खूप महत्त्वाचं होतं परंतु त्यांनी दुरुस्त केलं आहे का नाही मी काय घेऊन बघितलं नाही पण ते दुर्दैव आहे ती ते दुर्दैव होता जरी एक बाजू घेण्याचा प्रयत्न केला असला तरी दुसरी बाजूसुद्धा कच्ची नाही आहे त्याचं ऐकून बाबाजींना बोलणं म्हणजे एक बाजू जरी तुम्हाला पक्की वाटत असेल तर दुसरी बाजू बी कच्ची नाही आहे ना कुठल्या उद्देशानं आपण कोणता शब्द वापरतो हे बाबाजींना लक्षात आणायला पाहिजे होतं की आपला वापर करून आपल्याला तर नाही ना डाग लावणार म्हणजे ज्या ज्यावेळेस तुम्ही सोचलं त्या त्या समोरच्यांनी त्यांनी सोचलं की कुठली काय भाषाच होती ना ते काय थोडंसं विचित्रपणाचं होतं तर ते असं म्हणाले की संतोष देशमुख यांच्या कुटुंबीय मुलांचं सगळं शिक्षणाची जबाबदारी आता मी घेतो असं बाबा नाही तर बाकीचं काय माहीत नाही मला हो ब भाषा दुसऱ्याचं ऐकून बोलायची भाषा दुसऱ्याचं ऐकून नाही बोलायचं त्यांनी रात्रभर बोलायचं आणि सकाळी आपण ते आपल्या लोकप्रिय चॅनलच्या समोर मांडायचं आणि ते मी आशा शब्दात मांडायचं की ते शब्द म्हणजे जेवायला आर पार लागतो बरं झालं पण महाराष्ट्रानं एक नवीन जातीवादाचं रूप बघितलं ते चांगलं झालं आम्हाला काही नाही करून जातीवादीच्या केलं लगायचं काहीच नाही करू आरोपीचे ह्याच धनंजय मुंड्याच्या टोळीनं धनंजय मुंड्यानी स्वतः आम्हाला काहीच नाही करू गुन्हे दाखल करायला लावले त्या लाभार्थी टोळीला पोटोला फोटोला चपलाच का हणार लावतो ते धनंजय मुंडे आहे म्हणजे आणि आता गडाकडं पण गेला आहे दोम्य गडाकडं भगवान गडाकडं आता बाबाजींकडं गेला आहे आणि आता याचना करायच्या आप आपण करायचं आणि दुसऱ्याला ओलायचं पण बोलताना तयार होतो आपण खूप हेही बोलायला पाहिजे कारण हा विषय किती काही म्हणलं तरी तुम्हाला ज्या दिशेनं न्यायचा होता त्याच दिशेनं तुम्ही पहिल्या दिवशी घेऊन चाललेले होते परंतु तुमची बाजू जरी पक्की असली तरी समोरची सुद्धा कच्ची नाही हे हे लक्षात बोलताना आलं नसावं काय ते ते मोग नाही ते स्वार्थासाठी महाराजांना उठवीन कोणाला उठवी कोणाला संपित फक्त पैसा पाहिजे पैसा आपण आता कसा गोड लागतोच पैसे गोळा करायला लावायचे एकाला खंडणी मागायला लावायची एकाला खुणं करायला लावायची एकाला तर अगोड लागत होतं गाड्या घोड्या घेऊन घालणे शायनिंग मारणे राजकारणात पैसा उडविणे मौज मजा करणे लोकांचे लेकरं मारून टाकणे हे आणि आता ती फेटी ते बाप्ती याच्यासाठी केलं आणि फेडतोय ते आता पळतोय पळतोय गम्यगडावर जाय भाऊ इकडं जा तिकडं जा बाबाजींकडे जाय भगवानगडांच्या मंतांकडे जाय आपण बाप दुसऱ्याचं थोंड कशाला वजून घेऊन दुसरे संपवतो आपण ते एक स्टाईल होती ती कधी नाकारायचं नाही एक स्टाईल होती बाजू भक्कम्य दाखवायचं होतं म्हणजे आमची असं ते शक्य नव्हतं कारण दुसरीसुद्धा लग्की बाजू आहे हे त्यांच्या लक्षातच नव्हतं कारण तुम्ही खुणाचं करणाऱ्यांचं समर्थन नाही पाहिजे शकतं खून करणार कशाला आरोपीचं समर्थन होतं ते खोटं नव्हतं समर्थनच होतं रासरोस रोस समर्थनच होतं ते त्यांची मानसिकता काय असं खंडाने मागायला आले चोऱ्या करायला आले झेडछाडी करायला आले दरे टाकायला आले काय मानसिकता त्यांची भंगार कुडलची भंगारत नाही तर काय तिथे काय मानसिकता आहे किती आरोपीची भंगार सगळेच म्हणायचे आणि त्यांची मानसिकता विचारायची याने सांगितलं असं ना म्हणून ते सकाळी बोलले बाबा याने रातभर सांगितलं ते सकाळी बोलले त्यामुळं दोष यालाच बरोबर धनंजय मुंडे त्याचं काय कारण आपल्याला काय माहिती किती पन्नास झाला तर काय होणार आहे बोनस पन्नास घेणं दोनच काय पन्नास गेले काय आवडत नाही कोणाच सा। नियत सापासायला लागते काम करताना बदललं पाहिजे माणसं बदल्याची क्रिमिनल माइंडची भावना कधीतरी एखाद्या लोकप्रतिनिधीनं सोडली पाहिजे खुनशीपणाची वागणूक आणि वर्तवणूक हिच्यात एखाद्या मंत्र्यानं बदल केलाच पाहिजे नुशी खुंशी आणि क्रिमिनल माइंड तुम्ही ते गेले आणखीन तरी बदला होते ते दिवस गेले आणखीन तरी बदला तुम्ही वाईट मार्गाकडे नेऊ नका कारण धनंजय मुंड्यासारखे पायंडे दुसरे कोणीच पाडले नाही वाईट पायंडे क्रिमिनल माइंड शेट झाडी कुडं बापू वसुले करायला ला लावणे खंडाण्या मागायला लावणे प्रति मोर्चे काढणे म्हणजे आरोपीच्या बाजूने आम्ही काहीच नाही बोलून मी सुद्धा अनेक जण सुद्धा काहीच नाही बोलून गुन्हेगार दाखल करायला लावतो बेठ्या बोटोल पोटोला हर हा चपला हानायला लावतो म्हणजे एरीजी उलटी रूड पाडली आणि आता काल परवापासून ते एरीज पाडली आता मंत गळ्यात घेऊन पाडलं मंत गळ्यात घेऊन पाडलं याला जुळ प्रश्न आहे की तुम्ही म्हटले की ते मोर्चे काढण्यात आले तर पायंडा पडला पार त्यावर टीका झाली आता हा नवीन पाहिला आहे की आरोपींच्या मदतीसाठी धार, धार्मिक स्थळाचा आधार समाजाचा काय वाटतं व्यास अगळ्याच येतं तर दिसायला फक्त दिसून देत नाही पण सगळेच भक्त आहेत तिथं असं की दिसून देत नाही ते पेशी एक बाजू कट धरून चलते कट धरून चालते आणि ही टोळी फक्त धनंजय म्हणतायचं फक्त टोळी बाकीच्या नाही नाही की एखादा बैल जर असा झुपिला तर ते शिवळवर पडू तर ती सवच असते हेपॉप्टप वापरायला चालतं ते सामुदायिक जरी असलं सार्वजनिक जरी असलं सांप्रदायिक जरी असलं तर ती एक कड धरून पडणार ती टोळी तसं घडून आणते असं पाहिलं तर आता त्यातले काय शब्द आपल्याला हे नाहीत बरं का आपल्याला म्हणजे आपल्या काय म्हणत त्याला आपल्याला त्याशी घेणं घेणार एखाद्या वेळेस वाटतं मग हे बघा माणूस की धर्म जागा होतो मग आपलासुद्धा वेळेस वाटतं आपला ती बाजू नसून सुद्धा झालं जल लय सोचलं तिने कौटुंबिकावी विश्वसलं म्हणजे हे काय शब्द ज्या कुटुंबिक सोसल मग त्या कुटुंबाने तरी काय बोललोच नाही मी गडाला बोललो भी नाही कारण देवधर्माला मानणारे दे। तुम्हाला माहिती आहे मी पहिल्यापासूनचा शब्द आपल्या तोंडात हमीस आहे प्रत्येकाला आपण आपल्या धर्माचा गर्व असला पाहिजे प्रत्येकाला स्वाभिमान आपलं मी कट्टर लिंगलोय मला स्वाभिमान हे पहिल्यापासून शब्द तसं मी वारकरी संप्रदायाचा शिष्य मी गडाबद्दल बोलत नाही करून घेणारच नीट नाही आपलं पाप धाकासाठी आपण कोणाला आहे आणि काय आहे याची परिसीमाच ओलांडल्या अरे काय तूच म्हणतो परत आणखीन दुसरे म्हणते की ज्यावेळेस मी संकटात होतो त्यावेळेस मला मराठ्यांनी सांभाळलं काय विषय होता राजीनाम्याचा द्यायचं फेकून आपण तर ते म्हणत नाहीत तू पन्नास गे रे काय होत नाही मी ऐकवर ना तर मी तर धक्काद लागतो तुला काय नाही करायचं कारण तू किती बाजू भक्कम कर दुसरी बाजूसुद्धा पक्की काळजी करू नको तो असल्या किती उघड्या बिड उघड्या धनंजय मुंढ्या टोळी वळवळच करायची नाही तुम्ही कशाला बाबा संप्रदायाला विनाकारण घ्यायचा उगाच खचिती आहे ना भिन नाही नाही पण हा एक नवीन पायंडा पडतोय आज, आज एक समाजासाठी एक जण उभा होतो उद्या दुसरा समाज दुसरे कोणतरी महाराज एखाद्या आरोपीसाठी उभा म्हणजे हा नवीन पायंडा आहे अंकार होऊ नये त्यांनी मग घ्या शिवाय गायला लागलं राहूच नाही पण कार होऊ नये मग तुम्ही करणाऱ्याकडून उशी बोलत नाही तुम्हाला ती पट्टी तर एक पट्टी दिसली आणि उशी हातात रक्त झालं तर आपल्याच एका चांगल्या बांधावरती सांगितलंय आणि बघितलंय सुद्धा की आ, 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 असं वाटलं हो। की ती पट्टी बघितल्यावर आणि ते थोडं सातत्या रक्त निघालेलं दिसले लावलेले मराव वाटलं काय शब्द येतो मराव वाटलं आणि संतोष भाई देशमुख मेले तिथं काहीच नाही ते शिष्य गाव नाही त्याबद्दल काय वाटलं नाही प्रभू शिक मारलं नाही क्रूर आत्ती होती ती क्रूर आणि इतकं रक्त सांगाळ होतं त्यांच्या अंगात की बघितलं तरी माणसं चक्राय पडत होती तिथं अनेक गोरगरिबावर झालं ना अनेक गोरगरिबावर झाला संतोष बायाला तर नाही आम्ही देणारच हा आम्ही तर देणार आम्ही नाही आता कोणी एवढी किती बाजू भक्कम करून ती दुसरी बाजू लय पक्की तसल्या धमक्यात नाही जायचं तसल्या धमक्यात नाही जायचं भक्कमपणे हेदन भक्कमपणे हेदन आमके तसल्या धमक्यात जायचंच नाही हा सारखं सोयीचं सरळ करून घेतलं पाहिजे चांगलं केलं पाहिजे व्यवस्थित बाजू राहिली पाहिजे हा सामंजस्याची भूमिका राहिली पाहिजे पाड्या पाड्या असतात तुम्हाला पाड्या पाड्याचे राग येतात मग काय तुम्ही अमृत पिऊन आणले का तुम्हाला काय केलं त्याचे राग येतात तुम्हाला राग येतात बाकीचे काय बाकीचे बिगार राग आहेत का मग तुम्ही भक्कम येत तर बाकीचे काय कच्चे आहेत का मग म्हणजे अनेक प्रश्न आता धनंजय मुंडेच उपस्थित करायला बाबाजींचं काय नाही बाबा त्या मी काल सांगितलं होतं की नाही ते शक्यतो बळच बोलायला लावू लागलो दवसा फिवसा देऊन काही तर ते दुरुस्त करतील तर बाबाजींचं असं देखील म्हणणं आहे की हा माझा वैयक्तिक म्हणे वैयक्तिक कोणाशी पाठी उभा राहावं हा संवैधानिक अधिकार आहे माझा नाही आहे ते मान्य आहे मी म्हणतो मला लई गडावरून बाबाजीवर बोलायचं नाही पण एक ज्यावेळेस प्रमुख भूमिकेत स्पीकर असतो एखादा माणूस म्हणून तर एखादी प्रमुख भूमिकेत असते त्यांना शक्यतो माझ्या ज्ञान द्याय तेवढंच बोलणार मी शक्यतो वैयक्तिक जीवन नसतंच नसतंच त्यांना सामुदायिकच सा जी हो जीवन असतं एवढं थोडंसं मला उल उलीउली अक्कल ही माझ्या कारण कुठलेही म्हणत असू ती लहान व्यक्ती असते कुठलेही व्यक्ती कोणचाही आखाडा असू द्या कोणचाही धर्म असू द्या आपल्यात भरपूर धर्म असं असे पण असू द्या शक्यतो महंतांना वैयक्तिक जीवन नसतंच त्याला भाबडेपणा म्हणायचं आणि आपल्यातली एक कट्टरताची विचार ते गप दिशी अध्यात्म आद्ध्या, विसरून एका प्रवाहाकडे जाणं हे चुकीचं अध्यात्माचे विचार अचानक विसरून आपले कट्टर विचार भज दिशी एका दिशेला न्यायचे हे चुकीचं आणि ते बी कसल्या बी टोळ्या चालवणाराच ऐकून बलात्कारी खुने डाके अजिबात नको परंतु आता ज्याची त्याची ही असते परंतु ते विषय खूप गंभीर आहे खूप गंभीर आहे की तुम्ही जर आरोपीची मानसिकता कशी झाली हे जाणून घेतलं त्याची कशी झाली ती गेलं तर शेण खायला तो गेलं तर डाक्या टाकायला ती गेलं तर खंडाण्या मागायला लोक मारून टाकायला जसं एखाद्या माणसाला एखाद्या माणसाची मया येते तसे एखाद्या गरीबाच्या दलित बांधवांच्या लेकराला जर राखायला लागलं तर माणूस जातोच ना आता तुम्हाला माझ समोर राहणायला लागलं मी सोडायला तर जाईल ना र सोडायला तरी जाईल ना तुम्ही खंडाण्यासाठी तिथं गेलात आणि तुम्हीच परत उलट प्रश्न विचारायचा त्याचं ऐकून त्यांची मानसिकता का झाली असं बरं कोण करायची ते बी मीडियाने दाखवायला था, पाहिजे होतं म्हणजे ते खंडायला मागायला जाते शेट साडी जाते डाक्या टाकायला जाते बलात्कार करायला जाते त्यांना रोखायचं नाही का म्हणजे हे हे शोभणारं ते वाक्यच नाही